सर्वांना नमस्कार. ज्याची आतुरता लागली होती की लाडक्या बहिणीचे पैसे कोणत्या तारखेला येणार आहे, तर मागील रक्षाबंधनच्या दिवशी आपल्याला आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एक रक्षाबंधनला आपल्याला 3000 रुपये 2 महिन्याचे देण्यात आले होते. आता 17 तारखेपासून प्रत्येक महिलेला चाहूल लागली होती की आता लाडक्या बहिणीचे पैसे येते की नाही, पण तारीख फिक्स झालेली आहे. 29 तारखेला 1500 रुपये, ज्यांना पहिले 3000 रुपये मिळाले होते, आता त्यांना 1500 रुपये मिळणार आहेत. आणि ज्यांना पूर्वी पैसे हप्ता भेटलेला नव्हता, यांचा ऑनलाईन करायला उशीर झाला होता, अशांना 4500 रुपये 29 सप्टेंबरला टाकण्यात येणार आहे. तरी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे महाराष्ट्राच्या सर्व महिलांच्या वतीने, सर्वांच्या वतीने आणि स्टार MD न्यूजच्या वतीने खूप खूप धन्यवाद.